श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. तर आज आहे आठ जुलै दोन हजार चोवीस, वार सोमवार. ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा आजचा माझा दुसरा दिवस आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये एकवीस दिवसामध्ये आयुष्य बदलून टाकणाऱ्या अशा काही सवयींबद्दलची माहिती मी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. पण त्याआधी काल जो तुम्ही माझ्या व्हिडिओला भरभरून असा प्रतिसाद दिला, खूप सारं प्रेम दिलेलं आहे, त्यासाठी मी तुमची मनापासून आभारी आहे. असंच प्रेम यापुढेही मिळत राहील अशी मी आशा व्यक्त करते. तर पहा, वाईट सवयींचा आपल्यावर लवकर प्रभाव दिसतो, पण चांगल्या सवयी अंगी बाणवण्यासाठी मात्र थोडा वेळ लागतो. असं न होऊ देण्यासाठी ज्या सवयी तुम्हाला बदलायच्या आहेत त्यांची यादी तयार करा, संकल्प करा आणि मग त्या संकल्पाचे शिस्तीने पालन करा. कोणतीही गोष्ट जेव्हा तुम्ही सलग एकवीस दिवस कराल तेव्हा तुम्हाला त्या गोष्टींची सवय लागलेली असेल. आपण नेहमीच प्रसिद्ध व्यक्तींविषयी, त्यांच्या नियमित सवयीविषयी लेखात किंवा पुस्तकांमध्ये वाचतो. आपल्यालाही यशापर्यंत पोचायचे असेल तर आपल्या शरीराला आणि मनाला काही सवयी लावणं गरजेचं आहे. सध्या चालू असलेल्या धावपळीमुळे आपली बरीचशी कामे वेळेत होत नाही. त्यामागे प्रमुख कारण आपली अपूर्ण झोप. लवकर उठे लवकर निजे हा कानमंत्र आपण लहानपणी ऐकला आहे, पण तो आचरणात मात्र फारच कमी आणला जातो. तुम्हाला माहिती आहे का, सर्वात महत्त्वाची आणि चांगली सवय म्हणजे लवकर झोपणे आणि लवकर उठणे. मोबाईल, काम, अभ्यास या सगळ्यांमुळे आपल्या शरीराचे गणित बिघडले आहे. हे दुरुस्त करण्यासाठी झोपेच्या योग्य वेळा ठरवणे गरजेचे आहे. आयुष्य बदलून टाकणाऱ्या पहिल्या सवयीमध्ये आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतरची दुसरी सवय जी आपल्याला लावायची आहे ती म्हणजे व्यायामाची. दररोज व्यायाम केलाच पाहिजे हे आपल्याला शालेय आयुष्यापासूनच शिकवण्यात आले आहे. आपले शरीर सुदृढ आणि निरोगी असणे खूप गरजेचे आहे. त्यासाठी आपल्याला नियमित व्यायाम करण्याची सवय असलीच पाहिजे. तुम्ही रोज पंधरा ते वीस मिनिटं व्यायाम करणं अपेक्षित आहे. लहान, तरुण, प्रौढ, वृद्ध कोणत्याही वयाचे असाल तरी तुमच्या गरजेनुसार आणि तब्येतीनुसार व्यायाम करणं गरजेचं आहे. सकाळी चालायला जाणे, धावायला जाणे, योग, झुंबा किंवा मैदानी खेळ अशा कोणत्याही प्रकारे व्यायामाची सवय तुम्ही शरीराला लावू शकता. आपले ध्येय जेव्हा निश्चित असते तेव्हा पावले उचलणे कठीण जात नाही. आपल्याला भविष्यात काय करायचे आहे याविषयी प्राथमिक अंदाज असल्यास आपण रोज त्यासाठी प्रयत्न करत असतो. आपले ध्येय गाठण्यासाठी काय केले पाहिजे आणि काय नको याची यादी डोळ्यासमोर असल्यास आपली दिशाभूल होत नाही. रिकाम्या वेळेत स्वतःच्या ध्येयाविषयी विचार करा, जेणेकरून ध्येय मिळवण्यास मदत होईल. व्यायामामुळे घाम येतो आणि घामाद्वारे आपल्या शरीरात असलेले हानिकारक टॉक्झिन्स बाहेर पडतात आणि त्यामुळे तुम्ही निरोगी व्हायला सुरुवात होते.
त्यानंतर सकाळी उठल्यानंतर जी सवय आपल्याला लावून घ्यायची आहे ती म्हणजे चिंतन किंवा ध्यान म्हणजेच मेडिटेशन. आपली शारीरिक धावपळ चालू असते तशीच मानसिक धावपळसुद्धा सुरू असते. सकाळी उठल्यावर काही क्षणासाठी चिंतन केल्यास दिवसभर आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते, ज्यामुळे काम करताना तणाव जाणवत नाही. आणि म्हणूनच ध्यानाची ही सवय आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये आपल्याला लावून घ्यायची आहे. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये चमत्कारिकरित्या बदल हे घडून येतात. जसं जसं आपलं वय वाढत जातं तसं तसा आपल्या चेहऱ्यात बदल होत जातो. आपल्या चेहऱ्याची त्वचा सैल पडत जाते, त्वचेवर सुरकुत्या दिसू लागतात. त्वचेत हे बदल नैसर्गिकरित्या होत जातात. मात्र त्वचेवर दिसणारे हे काही बदल आपणच केलेल्या चुकांमुळे देखील होऊ शकतात. आपली त्वचा नेहमीच चमकदार आणि निरोगी राहावी असं आपल्या प्रत्येकाला वाटत असतं. अनेक वेळा त्यासाठी आपण वेगवेगळे प्रॉडक्ट्स देखील वापरतो. रोज सकाळी उठल्यानंतर जर तुम्ही स्किनला पॅम्पर केलं तर त्याचा खोलवर परिणाम होतो आणि हळूहळू तुमच्या स्किनमध्ये फरक पडायला लागतो. पण त्याचबरोबर तुम्हाला स्वतःला हायड्रेट ठेवणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. सकाळी रिकाम्या पोटी लिक्विड प्या, लिंबू आणि मध घालून कोमट पाणी पिऊ शकता. याशिवाय नारळाचे पाणी देखील फायदेशीर ठरू शकते. हे त्वचा डिटॉक्स करते. नाश्त्यात तळलेले अन्नपदार्थ खाण्याचा प्रयत्न करा. दिवसाची सुरुवात फक्त हेल्दी फूडने करा. आरोग्यासोबतच ते त्वचेसाठी देखील फायदेशीर असते. त्यानंतरची अतिशय महत्त्वाची सवय आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्वतःला लावून घ्यायची आहे ती म्हणजे ईश्वराच्या जवळ जाण्याची. ईश्वराच्या जवळ जाण्याचा मार्ग म्हणजे अध्यात्म. आपल्या अवतीभोवतीच्या जगात काय अर्थ दडला आहे त्याचा वेध घेऊन त्यात आपले म्हणजेच मानवाचे स्थान काय, कार्य काय हे शोधून काढण्याची एक आंतरिक इच्छा प्रत्येक मानवात असते. ही प्रक्रिया म्हणजे अध्यात्म. अध्यात्म आणि धर्म या दोन्ही गोष्टी समान नाहीत. अध्यात्म आणि धर्म हे दोन्ही संस्कृतीचाच भाग आहेत. आस्तिक आणि नास्तिक दोघेही आध्यात्मिक असू शकतात. धर्म माणसाला जगण्याचा मार्ग दाखवतो, पण खूप वेळा धार्मिकता ही रूढी, परंपरा, परमेश्वर स्तुती, पूजा अर्चा, प्रार्थना यातून व्यक्त होते. या उलट आध्यात्मिकतेला कर्मकांडाचे बंधन नाही. असे असले तरी धार्मिकता, धर्मश्रद्धा आणि आध्यात्मिकता हातात हात घालून चालतात. अध्यात्माकडे ओढा असलेले धार्मिक देखील असतात. धार्मिक ग्रंथांचे वाचन, निरूपण करणे, त्यांच्या अर्थाविषयी चर्चा आणि वादविवादांमध्ये सहभाग घेणे, जप, नामस्मरण यातून मन शांत करणे, ध्यानधारणेतून मनःशक्ती वाढवणे अशा वेगवेगळ्या पद्धतीने स्वचा शोध घेतला जातो. हे सगळं सांगण्यामागचं कारण असं की आजच्या संघर्षमय जीवनात मनःशांती मिळवणे अधिकाधिक गरजेचे वाटू लागले आहे. सभोवताली अनेक भौतिक गोष्टीची प्रलोभने, जीवनात यशस्वी होण्यासाठी करावी लागणारी स्पर्धा, अत्यंत धकाधकीचे आणि असुरक्षित दैनंदिन जीवन या सगळ्यात जीव मेटाकुटीस येतो. मनात निर्माण होणाऱ्या चिंता, विषाद, एखाद्या आपत्तीनंतर मनावर होणारा आघात या सर्वांचा यशस्वीपणे सामना करताना इतर अनेक गोष्टीप्रमाणे आध्यात्मिक दृष्टिकोनाचा खूप फायदा होतो. एखादे संकट आले की परिस्थितीला दोष देत बसले की मन निराश होते. पण देवाला बहुधा या प्रसंगातून मला काहीतरी शिकवायचे आहे किंवा देव जे करतो ते भल्याकरताच असे म्हणणाऱ्या व्यक्तीला पटकन निराशा येत नाही.
कॅन्सरसारख्या विकाराचा सामना करताना किंवा हृदयरोग स्वीकारताना जी अतिचिंता निर्माण होते ती नियंत्रणात आणण्यासाठी आध्यात्मिकतेचा उपयोग होतो. योग, प्राणायाम, ध्यान आणि अध्यात्मामुळे चिंता, उदासपणा, हृदयरोग, अतिरक्तदाब अशा अनेक विकारांमध्ये उपयोग होतो. स्वतःकडे बघण्याची सवय होते, लक्ष केंद्रित करता येते, वर्तमानात जगण्याची शिकवण मिळते. अशा गोष्टींमुळे मानसिक स्वास्थ्य वाढीस लागते आणि आध्यात्मिक मनोवृत्तीतून आशा, समाधान, क्षमाशीलता आणि प्रेम निर्माण होते. समर्थ रामदासांनी तर मनाचे श्लोकच लिहिले आपले दुःख आणि चिंता कमी करण्यासाठी. स्वतः पलीकडचा व्यापक विचार करण्याचा ते सल्ला देतात. म्हणूनच म्हणतात, मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वता शोक चिंता नको रे, विवेके देह बुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावे. संत ज्ञानेश्वर म्हणतात, विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशले, अवघेची झाले देह ब्रह्म. तेव्हा येणारी अनुभूती स्वतःचा शोध घ्यायला लावणारी असते आणि अशी अनुभूती मनाला उभारी देते, भविष्याकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करते आणि अर्थातच मानसिक स्वास्थ्यासाठी उपयोगी ठरते. त्यानंतरची जी सवय आपल्याला लावायची आहे ती म्हणजे सकस आहाराची. अन्न हे मानवी जीवनाचे अस्तित्व टिकवण्यास आवश्यक अशी प्राथमिक गरज आहे. शरीराची वाढ होणे, झीज भरून काढणे, ऊर्जा निर्मिती, कार्यशक्ती या बाबी शरीराने उपयोग केलेल्या अन्नामुळे घडून येतात. त्यामुळे आहारात घेतलेले अन्न पोषकदृष्ट्या समतोल हवे. शरीर पोषण व संवर्धन यासाठी प्रथिने, पाणी, जीवनसत्व व खनिज द्रव्ये यांचा आवश्यक तेवढा पुरवठा व त्याचे योग्य प्रमाण आपल्या आहारात पाहिजे. कोणत्याही एका खाद्यपदार्थात हे सर्व घटक योग्य प्रमाणात मिळणे शक्य नसल्याने या सर्व घटकांचे सुयोग्य प्रमाण रोजच्या आहारामध्ये विविध पदार्थ समाविष्ट करून साधले पाहिजे. अशा संमिश्र आहाराला समतोल आहार किंवा संतुलित आहार असं म्हणतात. निरोगी आहाराचा आपल्या मानसिक आरोग्यावर सकारात्मक प्रभाव पडतो. एकूणच कल्याण आणि जीवनाची गुणवत्ता वाढवते. आपण काय खातो याविषयी सजगपणे निवड करून आणि आपल्या दैनंदिन दिनचर्येत निरोगी सवयीचा समावेश करून आपण आपले दीर्घकालीन आरोग्य सुधारू शकतो. फळे, भाज्या, संपूर्ण धान्य आणि पातळ प्रथिने असलेले आहार मानसिक आरोग्य सुधारू शकतात आणि नैराश्य, चिंता यांचा धोका देखील कमी करू शकतात. हे पदार्थ मेंदूच्या आरोग्यासाठी आणि कार्यासाठी महत्त्वाचे असलेले omega three fatty acids, vitamin D आणि ब जीवनसत्वे यासारखे आवश्यक पोषक घटक देतात. व्यायाम, योग्य आहार आणि सकारात्मक विचार या त्रिसूत्रींना माझ्या आयुष्यात महत्त्वाचं स्थान आहे. आपण प्रत्येकाने स्वतःला यासाठी वेळ द्यायला हवा. वेलनेस म्हणजेच मन आणि शारीरिकदृष्ट्या निरोगी असणं. या दोन्ही गोष्टी एकमेकांवर अवलंबून आहेत. सकारात्मक विचार तुमच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे चांगले विचार आणि सकस आहार हीच माझ्यासाठी वेलनेसची व्याख्या आहे. याच गुरुकिल्लीचा प्रत्येकाने अवलंब केल्याने निश्चितच त्यांचंही आरोग्य उत्तम राहील.
जर तुम्ही सकाळी नाश्ता सोडला तर ते तुमच्या आरोग्यावर परिणाम करेल, कारण नाश्ता हा ऊर्जेचा सर्वात मोठा स्रोत आहे. त्याचबरोबर नोकरदार लोकांसाठी नाश्ता अधिक महत्त्वाचा असतो. खरं तर आपल्याला काम करण्यासाठी खूप ऊर्जा लागते, मग ते डेस्क वर्क असो किंवा फील्ड वर्क. सकाळी काहीही न खाता कामावर गेल्यास शरीरात अशक्तपणा निर्माण होतो. नाश्ता महत्त्वाचा आहे कारण यामुळे शरीराचे चयापचय वाढते. यामुळे दिवसभर आपल्या शरीरात कॅलरी बर्न होतात आणि तुम्हाला ऊर्जावान वाटते. दुसरीकडे जर आपण सकाळी नाश्ता करण्यास विसरलो तर त्याचा परिणाम आपल्या कामाच्या उत्पादकतेवर होतो. नियमित नाश्ता केल्याने मधुमेहाचा धोका कमी होतो, तसेच यामुळे रक्तातील साखरेची पातळी स्थिर राहते. नाश्त्यामध्ये फळे, धान्य, प्रथिने भरपूर प्रमाणात असावेत. नाश्ता न केल्याने तुम्हाला नेहमी थकवा जाणवेल आणि तुम्ही नियमित नाश्ता केला नाही तर झोप पूर्ण होऊन सुद्धा तुम्हाला आळस आणि थकवा जाणवेल. अनेकदा कामामुळे किंवा ऑफिसच्या घाईमुळे आपण नाश्ता करायला विसरतो. जर तुम्हीही असं करत असाल तर आजपासूनच काळजी घ्या, कारण तुमची ही सवय तुम्हाला गंभीर आजारांना बळी पाडू शकते. त्यामुळे उत्तम आरोग्यासाठी नाश्ता अत्यंत महत्त्वाचा आहे आणि नाश्त्याची ही सवय आपल्याला लावून घ्यायची आहे. त्यानंतरची अतिशय महत्त्वाची सवय जी आपल्याला लावून घ्यायची आहे ती म्हणजे स्वच्छतेची. आपल्या सगळ्यांनाच नेहमी व्यवस्थित, नीटनेटके आणि सुंदर पद्धतीने ठेवलेले घर आवडते. मात्र आपली धावपळीची जीवनशैली लक्षात घेता हे खरंच शक्य आहे का? कारण आधीच घर आणि ऑफिस अशी तारेवरची कसरत करत असताना बऱ्याचशा गृहिणींची पुरती दमछाक होत असते. त्यामुळे नियमित घराची साफसफाई करणे शक्य नसते. मात्र सणाचे दिवस जवळ आले की घराच्या साफसफाईला पर्याय नसतो. सगळा कंटाळा आणि थकवा बाजूला सारून गृहिणींना घर स्वच्छतेला प्राधान्यक्रम द्यावा लागतो. उलट एखादा सण जवळ आला की गृहिणीच्या मनात सगळ्यात जास्त ताण असतो तो घराच्या स्वच्छतेचा. कारण घराची साफसफाई केल्यानंतर अनेक गृहिणींना आजारांना सामोरे जावे लागते. कारण झाडू फरशी वगळता इतर क्लिनिंग रोजच्या रोज करू शकत नाही, त्यामुळे घर खूप घाण झालेलं असतं. स्वच्छ घर सर्वांनाच आवडतं. घरातील सर्व गोष्टी नीटपणे मांडलेल्या असाव्यात आणि त्यावर धूळ साचू नये असे नेहमीच वाटते. पण घराच्या साफसफाईचे काम खूप अवघड आहे. अनेक वेळा मेहनत करूनही अपेक्षित रिझल्ट मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये क्लिनिंगचे काही रूल्स जे आहेत ते आपण फॉलो केले पाहिजे. तर पहा, पसारा आणि स्वच्छता यामध्ये फरक आहे. घर म्हटलं की पसारा हा आलाच. पसाऱ्यामुळेच घराला घरपण असतं, कारण आपल्या घरातील मुलं, घरातील व्यक्तींमुळेच घरामध्ये पसारा होतो. पण घरातील इतर कामं करता करताच थकवा येतो, त्यामुळे घरातील स्वच्छता ठेवणं फारसं शक्य होत नाही. पण तुम्ही जर सवय लावली तर ती तुम्हाला लागू शकते. असं म्हणतात ना, कुठलीही गोष्ट सातत्याने केली की त्याची तुम्हाला सवय व्हायला लागते. मग यामध्ये तुम्ही कामांची विभागणी करू शकता. जेवढा रूम तुमच्या घरामध्ये आहे त्यानुसार तुम्ही स्वच्छतेचं रुटीन ठरवू शकता. अल्टरनेट डेजला म्हणजेच एक दिवस सोडून तुम्ही डस्टिंगचं रुटीन ठेवलं तर तुम्हालाही फारसा थकवा होणार नाही आणि घरही तुमचं स्वच्छ व टापटीप राहील. त्याचबरोबर घरामध्ये शक्य तितकं कमीत कमी सामान ठेवण्याची सवय ठेवा, कारण जर तुम्हाला साफसफाई करणं शक्य नसेल तर घरात जितकं कमी सामान असेल तितकी कमी मेहनत घर स्वच्छ करण्यासाठी घ्यावी लागेल.
घरामध्ये रोजच्या रोज झाडू फरशी झाली की आपल्याला वाटत असतं की आपलं घर स्वच्छ झालं आहे, पण आपल्या घरात अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपण कधीच साफ करत नाही. मुळात या गोष्टी स्वच्छ करणं खूप गरजेचे असतात. घराची स्वच्छता केवळ शारीरिक नाही तर मानसिक आरोग्यासाठीही खूप महत्त्वाची असते. खिडकी आणि दरवाजातून येणारी धूळ घरात येते तेव्हा आपण लादी पुसतो, कपडे आणि चादरी झटकून वापरतो, पण टी व्ही असेल, मोबाईल, लॅपटॉप स्क्रीनकडे पाहत देखील नाही. दर आठवड्याला स्क्रीन साफ करणं देखील तितकंच गरजेचं आहे. असं म्हणतात ना की एखादी गोष्ट तुम्ही सातत्याने केली एकवीस दिवस तर त्या गोष्टीची तुम्हाला सवय व्हायला लागते. तर ही सवय जर तुम्हाला नसेल तर तुम्ही नक्कीच लावून घ्या, यामुळे देखील तुमच्या आयुष्यामध्ये खूप फरक पडेल. त्यानंतरची जी सवय जी आपल्याला लावण्यापेक्षा मोडायची आहे ती म्हणजे मोबाईलची, म्हणजे स्क्रीन टाईम आपल्याला कमी करायचा आहे. पहा, सोशल मीडियाचं प्रत्येकालाच वेड लागलेलं आहे. अगदी लहान मुलापासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण मोबाईलच्या आहारी गेलेला आहे. मग त्यापासून थोडंसं दूर व्हायचं असेल तर काही सवयी स्वतःला लावून घेणं महत्त्वाचं आहे. आता मी यूट्यूबर आहे, मला मोबाईलवरती बरंचसं काम करावं लागतं, पण त्या व्यतिरिक्त देखील मोबाईलवरती माझा स्क्रीन टाईम हा जास्त आहे आणि मोबाईलपासून मला थोडंसं दूर व्हायचं असेल तर मग मी ठरवलेलं आहे की थोडंसं निसर्गाच्या सानिध्यात जायचं. आता माझ्या घराच्या बॅकयार्डमध्ये बरीचशी फुलांची झाडं लावलेली आहेत, तिथं काही वेळ मी स्पेंड करू शकते. बऱ्याचदा आपण काही गोष्टींकडे दुर्लक्ष करतो, पण ह्या काही गोष्टी आपल्या मानसिक आरोग्यासाठी, आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरू शकतात. आणि त्यासाठी तुमच्या घरामध्ये बागच असावी असं नाही, तुमचं घर छोटं असेल किंवा मोठं असेल, अगदी दोन ते तीन रोपं जरी घरामध्ये असली तरी ते सकारात्मकतेमध्ये भर घालण्याचं काम करतात. हिरवीगार झाडे तुमच्या सभोवतालची सकारात्मकता आणि सौंदर्य वाढवतात. वास्तुशास्त्रानुसार घरासाठी अनेक झाडे आहेत जी हवा शुद्ध करतात आणि आश्चर्यकारक फायदे देतात. तेच नाही, तुमच्या घराच्या सभोवतालची झाडे देखील तुमच्या घरातील सकारात्मकतेत भर घालू शकतात. हिंदू धर्मानुसार प्रकृती ही ईश्वराचं साक्षात प्रतिनिधित्व करत असते. तर या प्रकृतीच्या सानिध्यात म्हणजेच रोपांची काळजी घेणं, रोपांमध्ये वेळ घालवणं, रोपांची काळजी घेणं यामुळे देखील तुम्ही मोबाईलपासून स्वतःला दूर ठेवू शकाल आणि एक सकारात्मक बदल तुमच्यामध्ये होईल, कारण रोपांमुळे आपलं मानसिक आरोग्य देखील सुधारू शकतं. सवय माणसाचे जीवन घडवते नाही तर बिघडवते. कोणत्या सवयी चांगल्या किंवा वाईट हे योग्य वेळी जाणून त्यावर उपाय केला तर ती सवय नक्कीच दूर होते. वनस्पती हवेतील विषारी पदार्थ काढून टाकतात आणि श्वास घेण्यास स्वच्छ व आरोग्यदायी बनवतात. वनस्पतीमध्ये अनुकूल ऊर्जा देखील असते जी मूड वाढवते आणि आराम करण्यास मदत करते. झाडे आपल्याला हिरव्या रंगाशी जोडतात, ज्यात उपचार गुण आहेत. आपल्या घरातील झाडे घरातील ऊर्जेचा प्रवाह आणि समतोल राखण्यास मदत करतात. ते रहिवाशांचे आरोग्य, समृद्धी आणि नशिबावर देखील परिणाम करू शकतात. घरामध्ये असलेल्या रोपांकडे बघूनही आपल्याला असलेला तणाव कमी होऊन सकारात्मक वातावरण निर्मिती होऊ शकते.
आणि म्हणूनच आयुष्य बदलून टाकणारी रोपांशी मैत्री करण्याची सवय ही प्रत्येकाने स्वतःला लावून घ्यायला हवी. त्यानंतरची आयुष्य बदलून टाकणारी जी सवय आहे ती म्हणजे वाचनाची. वाचनामुळे आपल्या ज्ञानात भर पडते, आजूबाजूच्या जगातील माहिती होते. वाचनामुळे आपण ज्ञान संपादन करतो आणि ते योग्यरित्या वापरतो. माझ्या घरात खूप पुस्तकं पडलेली असतात, पण ती वाचण्यासाठी तेवढा वेळ नसतो म्हणा किंवा मी वेळ काढत नाही. पण आता ठरवून एका वेळेला मी पुस्तक वाचन करणार आहे. आजच एक मी अतिशय सुंदर असं पुस्तक वाचलेलं आहे, तुमचा उत्कर्ष तुमच्याच हातात. अतिशय उपयुक्त अशी माहिती होती. वाचन तुमची कल्पनाशक्ती वाढवते, व्यक्तीमध्ये धैर्याचा संचार करते. वाचनामुळे जीवनाला सकारात्मक दिशा मिळते. वाचन करणारा व्यक्ती वेगवेगळ्या पद्धतीने विचार करण्याची क्षमता बाळगतो. वाचनाची ही जी सवय आहे ती देखील तुम्हाला मोबाईलपासून दूर ठेवण्यासाठी मदत करते. वाचनामुळे तुमचे लक्ष केवळ हातात असलेल्या कामावर केंद्रित होत नाही, तर ते तुम्हाला माहितीमध्ये बुडवून टाकते. तुम्ही जे वाचता त्याने एकाग्रता आणि स्मरणशक्ती सुधारते. वाचन तुम्हाला तुमचा मेंदू वापरण्यास भाग पडते, ज्याने तुमची एकाग्रता वाढते. जर तुम्ही स्मरणशक्ती आणि एकाग्रता सुधारण्यासाठी आणि तणाव कमी करण्यासाठी मार्ग शोधत असाल तर वाचन तुम्हाला नक्कीच मदत करेल. वाढलेल्या शब्दसंग्रहाने तुम्ही अधिक चांगले संवादक व्हाल. आपल्याला वाचनाची आवड असेल तर मित्रमंडळी किंवा लोकांमध्ये वावरताना आपण एखाद्या विषयावरील चर्चेत आपले मुद्दे योग्य प्रकारे मांडू शकतो, त्यामुळे त्यांच्यात मिसळण्यात मदत होते. वाचनामुळे आपण आपली मते ठळकपणे मांडू शकतो, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसते. तुम्हाला वाचन सुरू करण्यात जर अडचण येत असेल तर रोज आपल्या वेळापत्रकामध्ये वाचन करण्यासाठी थोडा वेळ शोधा. तुम्ही झोपायला जाण्यापूर्वी फक्त दहा मिनिटे जरी वाचण्यास दिली तरी देखील तुम्हाला त्याचे बरेच फायदे दिसतील. तर आजचा हा ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा माझा दुसरा दिवस, हे रुटीन मी थोडक्यात शेअर केलं आणि यासोबतच अशा कोणत्या सवयी तुम्हाला असायला हव्यात यामुळे तुमचं आयुष्य बदलू शकतं याविषयीची माहिती देखील शेअर केली. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल, मोटिवेशनल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.